जिल्हा नियोजन समितीच्या निधीमधून होणारी कामे रखडलेली आहेत. प्रशासनातील अधिकारी, कर्मचारी याकडे लक्ष देत नसून प्रत्येक ठिकाणी पैसा लागत असल्याचा गंभीर आरोप भाजपचे नेते रामप्रसाद बोर्डीकर यांनी केलेला आहे. या संदर्भामध्ये रामप्रसाद बोर्डीकर यांनी जिल्हाधिकाऱ्यांना भेटून याची तक्रार केली आहे. सेलू जिंतूर विधानसभा मतदारसंघातील कामासाठी सुद्धा हाच अनुभव येत असून याकडे प्रशासनाने लक्ष द्यावे अशी मागणी करण्यात आली आहे.
मला परिस्थितीचं अवलोकन देशोन्नतीत मला वाटतं डिटेल जिल्ह्याची आले आणि ते वाचल्यानंतर मी बऱ्याच माहित्या घेतल्या. आता एक प्रकरण तर असं आहे की 2019ला DPDCचा निधी मंजूर झाला आणि आज 2024पर्यंत ते काम पूर्ण होऊ शकत नाही. मग राग येणार नाही तर कसं होईल? आणि प्रत्येक ऑफिसमध्ये, मग ते जिल्हा परिषद असेल, NSCB असेल, कलेक्टर ऑफिस असेल, सगळीकडेच परिस्थिती एवढी भयानक झाली की कोणीही माणूस पैशाच्या व्यवहाराशिवाय काम करायला तयार नाही, अशा पद्धतीची सूचना माझ्या कानावर आली. आणि म्हणून एकदा कलेक्टरला सूचना द्यावं, कलेक्टर साहेबाला, तेव्हा हे सगळं झालं, हे एवढं बिघडलंय, हे दुरुस्त करण्याचं काम तुम्ही करावं, ही रिक्वेस्ट केली, विनंती केली. आणि याच्यात जर सुधारणा नाही झाली तर मग त्याला सांगितलं की पायातला हातात घ्यायची वेळ आणू नका, एवढीच आमची विनंती आहे तुम्हाला. धन्यवाद.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी अबोली जोशी, DLP news, Parbhani.